हॅलो, हाय, Mission Navodayमध्ये पुन्हा सर्वांचे ह्या ठिकाणी स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण बघणार आहोत ह्या ठिकाणी पर्सेंटेज आपलं झालेलं आहे आणि पर्सेंटेजच्या नंतरचा भाग आहे आपला Profit And Loss, नफा आणि तोटा, लाभ एवं हानी. ह्या दोन गोष्टी काय आहेत? प्र-, प्रॉफिट म्हणजे काय आणि लॉस म्हणजे काय? बघा, ह्या ठिकाणी दोन गोष्टी आपल्याकडे आहेत. एक आहे प्रॉफिट, ओके, आणि दुसरा आहे लॉस. ठीक आहे. आता ह्या दोन्ही गोष्टी म्हणजे एक आहे आपल्याकडे नफा काढणे आणि दुसरा आहे ह्या ठिकाणी तोटा काढणे. ओके, नफा आणि तोटा, प्रॉफिट आणि लॉस ह्यासाठी आपल्याकडे दोन गोष्टी आवश्यक असतात. नंबर एक, नंबर एक आहे ह्या ठिकाणी कॉस्ट प्राईस. ठीक आहे, कॉस्ट प्राईस म्हणजे खरेदी किंमत, ही गोष्ट झाली. दुसरी गोष्ट सेकंड आहे ह्या ठिकाणी selling price. Selling price, okay, selling price म्हणजे होते विक्री किंमत, विक्री किंमत. ओके, आता विक्री किंमत म्हणजे काय ना खरेदी किंमत म्हणजे काय? आता खरेदी किंमत म्हणजे ह्याच्याबद्दलची माहिती घेऊ आपण. खरेदी किंमत म्हणजे एखादी वस्तू जेव्हा आपण दुकानातून आणतो, जर मी व्यापारी असेल, जर मी दुकानदार असेल, तर मी काही जर वस्तू जर आपल्या दुकानामध्ये विकायसाठी ठेवल्या, म्हणजे जसं मी खुर्ची विकत विकत आहे, तर मी मोठ्या दुकानातून ज्या खुर्च्या आणत आहे, ठीक आहे, तर ते एक दोन तो खुर-, खुर्ची आणणार नाही मी, बरोबर आहे, ते मोठ्या प्रमाणावर आणीन मी, शंभर खुर्ची आणीन. मग शंभर खुर्च्या आणण्यासाठी मला लागणारा, अ, भाडा, भाडा म्हणजे काय, चार्जेस, ट्रान्सपोर्ट चार्जेस, ते पण त्याच्यामध्ये इन्क्लूड होतील, बरोबर आहे. त्याच्यानंतर हमाली म्हणजे मजदुरी म्हणजे लेबर चार्ज, हे सुद्धा त्याच्यामध्ये इन्क्लूड होणार आहे, बरोबर आहे. काही काही व्यवहारामध्ये कमिशन पण होतो, दलाली पण त्याच्यामध्ये ॲड होते खरेदीमध्ये. तर ह्या सगळ्यांची बेरीज म्हणजे होते खरेदी किंमत. एखादी मोटरसायकल विकत घेतली जुनीवाली, तिला जर मी रिपेअर केलं, ठीक आहे, दुरुस्ती केली, आणि त्या दुरुस्तीचा चार्ज पण काय होईल ह्या ठिकाणी खरेदी किंमतीमध्ये इन्क्लूड होणार आहे, बरोबर आहे. या सगळ्यांची बेरीज म्हणजे होते खरेदी किंमत. मग जे वस्तू आपण दुकानातून आणतो तिला जर आपण जास्त भावामध्ये विकली, ठीक आहे, जास्त रेटमध्ये आपण सेल केले, तर काय होईल, त्याचा सेलिंग प्राईस आपल्याला मिळेल. सेल ज्या, अ, किमतीमध्ये आपण, अ, वस्तू विकतो ती झाली सेलिंग प्राईस. आणि जर सेलिंग प्राईस जास्त असेल तर प्रॉफिट होईल, सेलिंग प्राईस जर कमी असेल तर काय होईल, तोटा होणार आहे या ठिकाणी, बरोबर आहे. या दोन गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. प्रॉफिट पर्सेंट तर प्रॉफिटच पाहिजेत आणि लॉस पर्सेंट काढायचं असेल तर लॉसच पाहिजेत. बघा काय काय गोष्टी दिलेल्या आहेत त्या ठिकाणी, सगळ्यात आपण जाणून घेऊ आपण प्रॉफिट म्हणजे काय. तर प्रॉफिट म्हणजे काय होते, जेव्हा आपल्याकडे सेलिंग प्राईस ही जास्त असते आणि खरेदीची किंमत म्हणजे कॉस्ट प्राईस ही कमी राहील. तर अशा कंडिशनमध्ये काय होते बेटा, ह्या अशा कंडिशनमध्ये आपल्याला होतो ह्या ठिकाणी प्रॉफिट होते, बरोबर आहे. म्हणजे काय आपल्याकडे सेलिंग प्राईस विक्रीची किंमत आपली जास्त असायला पाहिजे, विक्री किंमत जास्त असायला पाहिजे आणि खरेदीची किंमत आपली कमी असायला पाहिजे. ठीक आहे, खरेदीची किंमत आपली कमी असायला पाहिजे. नंतर नंतर काय आहे आपल्याकडे तोटा. आता तोटा म्हणजे काय, तर तोटा म्हणजे जर आपल्याकडे कॉस्ट प्राईस ही जास्त आहे, कॉस्ट प्राईस ही जास्त आहे आणि सेलिंग प्राईस ही कमी आहे. ओके, म्हणजे या ठिकाणी खरेदीची किंमत जास्त, खरेदीची किंमत जास्त आणि विक्रीची किंमत काय असणार आहे, विक्रीची किंमत कमी असणार आहे. तर अशा कंडिशनमध्ये, ठीक आहे, ह्या ठिकाणी अशा कंडिशनमध्ये काय होते, ह्या अशा कंडिशनमध्ये आपल्याकडे लॉस होतो, बरोबर आहे. असं असेल तर नफा प्रॉफिट, असे असेल तर लॉस तोटा होईल. ओके, दुसरा आहे ह्या ठिकाणी शेकडा नफा काढणे. ठीक आहे, शेकडा नफा, ओके, म्हणजेच profit percent. Okay, profit profit आपल्याला पर्सेंट काढायचे असेल, चला पर्सेंटचा साईन दिला या ठिकाणी. तर अशा वेळेस आपल्याकडे काय पाहिजेत, अशा वेळेस आपल्याकडे प्रॉफिटच पाहिजेत, नफा पाहिजे आहे. ओके, आणि आपल्याला टक्के काढायचे असल्यामुळे आपल्याला काय करावं लागेल, गुणीला शंभर करावं लागेल. ओके, आणि ह्या ठिकाणी दोन्ही कंडिशनमध्ये, म्हणजे ह्या कंडिशनमध्ये आणि ह्या कंडिशनमध्ये दोन्ही वेळेस आपल्याकडे काय पाहिजेत, जो कॉस्ट प्राईस आहेत आपल्याकडे असणं आवश्यक आहे. ठीक आहे, आपल्याला खरेदी किंमत आपल्याकडे पाहिजे, खरेदी किंमत. ओके, शेकडा नफासाठी. आता शेकडा तोटा, आता शेकडा तोटा, शेकडा तोटा आपण जर काढायचा असेल, ठीक आहे, तर लॉस पर्सेंट, लॉस मी ह्या ठिकाणी पर्सेंटचा साईन दिला आहे. ओके, तर ह्या ठिकाणी आपल्याला तोटाच पाहिजे आहेत, वर आपल्याला तोटा ठेवावा लागेल, गुणीला शंभर करावं लागेल आणि खाली आपल्याला करावं लागेल या ठिकाणी, ठीक आहे, लॉस. आणि ह्या ठिकाणी दोन्ही कंडिशनमध्ये कॉस्ट प्राईस आपल्याला इथं आवश्यक आहे. ठीक आहे, बिना कॉस्ट प्राईसनी आपण काढू शकत नाही विथ, ठीक आहे, तर दोन्ही कंडिशनमध्ये आपल्याला कॉस्ट प्राईस आवश्यक लागणार आहे. तर ह्या ठिकाणी ह्या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे नफा म्हणजे काय, तोटा म्हणजे काय, दुसरा आहे शेकडा नफा काढणे आणि तिसरा आहे, चौथा आहे आपल्याकडे शेकडा तोटा काढणे. ओके, प्रश्न बघा काय म्हणते, An article is purchase for seven thousand five hundred. Okay, purchase म्हणजे होते ह्या ठिकाणी कॉस्ट प्राईस. ओके, मग म्हणजे खरेदी किंमत, खरेदी. ओके, आणि सोल्ड, सोल्ड म्हणजे होते विक्री, विक्री म्हणजे काय होणार आहे ह्या ठिकाणी सेलिंग प्राईस होणार आहे, बरोबर आहे, सेलिंग प्राईस होणार आहे. कितीमध्ये विकली ह्या ठिकाणी, ते विकली आहे ह्या ठिकाणी आठ हजार चारशे रुपयाला, सात हजार पाचशेची वस्तू आठ हजार चारशेला विकली. यात ह्या ठिकाणी प्रॉफिट पर्सेंट करायचं आहे, म्हणजे शेकडा काय काढायचं आहे आपल्याला? लाभ काढायचा आहे. शेकडा लाभ म्हणजे शेकडा नफा काढायचा आहे. हां, तुम्हाला एक गोष्ट, बऱ्याच वेळा परीक्षेमध्ये मराठी माध्यमच्या पेपरमध्ये हा लाभ शब्दसुद्धा आलेला आहे. लाभ, लाभ म्हणजेच काय होतो? नफा होत असतो. ठीक आहे, हा हिंदीचा शब्द आहे, मराठीमध्ये पण कधी कधी येतो. ओके, चला प्रश्न समजला तुम्हाला. आता बघा ह्या ठिकाणी काय काढायचं आपल्याला, सगळ्यात आधी आपल्याला प्रॉफिट पर्सेंट काढायचं आहे. तर प्रॉफिट पर्सेंट काढायचं आहे तर प्रॉफिटच आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, मग प्रॉफिट म्हणजे काय होतो? प्रॉफिट म्हणजे होते जेव्हा सेलिंग प्राईस जास्त असेल आणि कॉस्ट प्राईस कमी असेल, बरोबर आहे. ठीक आहे, नफा कधी होणार आहे? विक्री किंमत आणि या ठिकाणी खरेदी किंमत आपण मायनस करून टाकू. ओके, तर विक्री किंमत किती आहे या ठिकाणी? आठ हजार चारशे आहे आणि मधून यामधून सात हजार पाचशे रुपये आपण कमी केला. ठीक आहे, तर मग किती होणार आहे ह्या ठिकाणी? दोन शून्य ॲज it is राहणार आहेत. ओके, त्याच्यानंतर चौदातून पाच गेले ह्या ठिकाणी नऊ, हातच्या एक म्हणजे नऊशे रुपये. नऊशे रुपये काय आलं आपल्याला या ठिकाणी? प्रॉफिट आलेलं आहे. ओके, आता नऊशे रुपये प्रॉफिट आला आहे आणि मला काढायचे आहे प्रॉफिट पर्सेंट. ओके, काय करायचे आहे? शेकडा प्रतिशत. ठीक आहे, म्हणजे नफा टक्के काढायचे आहे, नफा टक्के काढायचे आहे. तर ह्या ठिकाणी मला प्रतिशत काढायचे आहे मला. ठीक आहे, पर्सेंटेज काढायचे म्हणजे काय करणार आहे मी ह्या ठिकाणी शंभरनी या ठिकाणी गुणाकार करणार आहे. ओके, त्याच्यानंतर प्रॉफिट आहे. ठीक आहे, प्रॉफिट किती आहे? नऊशे रुपये आहे. तर ह्या नऊशे रुपये ह्या ठिकाणी ठेवायचे. नऊशे रुपये काय आहेत ह्या ठिकाणी बेटा? प्रॉफिट आहे. ठीक आहे, नफा आहे. ठीक आहे, नफा गुणिला शंभर, नफा गुणिला शंभर भागीला काय असतो या ठिकाणी? Cost price. Cost price किती आहे या ठिकाणी? सात हजार पाचशे. ठीक आहे, आपला हा सूत्र आहे, हा काय आपला सूत्र आहे. ठीक आहे, फॉर्म्युला आहे profit into hundred divided by cost price. Okay, तर ह्या ठिकाणी दोन शून्य आपले कापून घेऊया मस्त. ओके, त्यानंतर पंचवीसच्या पाडा घेऊ. पंचवीसच्या पंचवीस त्रि पंच्याहत्तर आणि पंचवीस चौ शंभर होतात, बरोबर आहे. मग तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, चार त्रि बारा, किती आले ह्या ठिकाणी? बारा टक्के. तर बारा टक्के आपला उत्तर आले का? हो. कुठं आहे ह्या ठिकाणी? हे आहे सी मध्ये उत्तर आलेलं आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, Mission Navodayच्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या या ठिकाणी. आणि जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही मला विचारू शकता. येणारे व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर मिळून जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न या ठिकाणी बघा काय आहे. The difference between the cost price and the selling price of commodity is two thou two hundred forty. याचा अर्थ काय आहे की आपल्याकडे कॉस्ट प्राईस आणि सेलिंग प्राईस इथं काय लिहिलं आहे, जास्त इकडे काही लक्ष देऊ नका. या ठिकाणी फक्त लिहिलं आहे की डिफरन्स म्हणजे या ठिकाणी अंतर. काय लिहिलं आहे? अंतर. अंतर म्हणजे होते या ठिकाणी वजाबाकी. ओके, कमोडिटी म्हणजे होते, कमोडिटी म्हणजे होते कडधान्य. ओके, कॉस्ट प्राईस आणि सेलिंग प्राईस म्हणजे खरेदी किंमत आणि ह्या ठिकाणी विक्री किंमत, ह्याच्यात जो अंतर आहे तो अंतर आहे या ठिकाणी दोनशे चाळीस रुपये. किती आहे? दोनशे चाळीस. तर बेटा दोनशे चाळीस हा अंतर आहे. अंतर म्हणजेच ह्या ठिकाणी होतो त्याचा नफा. ओके, हा झाला ह्या ठिकाणी प्रॉफिटच आहे. हा हा काय आहे? प्रॉफिट आहे. ओके, हा नफा आहे बेटा. ओके, आणि प्रॉफिट पर्सेंट या ठिकाणी दिलेला आहे. या ठिकाणी नफा, शेकडा नफा दिलेला आहे. शेकडा नफा किती आहे? वीस टक्के आहे. ठीक आहे, नफा किती आहे? वीस टक्के दिलेला आहे. या ठिकाणी काढायचं आपल्याला सेलिंग प्राईस. या ठिकाणी आपल्याला काढायची आहे विक्रीची किंमत. विक्रीची किंमत काढायची आहे आपल्याला, विक्री किंमत काढायची आहे. तुम्हाला काही कन्फ्यूज आहे का बघा. ह्या ठिकाणी लिहिलेलं आहे, काय लिहिलेलं आहे? सेलिंग प्राईस. सेलिंग प्राईस आणि कॉस्ट प्राईस याचा डिफरन्स दिलेला आहे. दिलेला आहे की नाही? डिफरन्स किती आहे? दोनशे चाळीस रुपयाचा. ओके, म्हणजेच ह्या ठिकाणी जो आपला विक्रीची किंमत आहे आणि ह्या ठिकाणी जे खरेदीची किंमत आहे, अरे ह्या दोघांचे जो वजाबाकी होतो त्यालाच म्हणतो आपण नफा म्हणतो आपण. त्यालाच काय म्हणतो आपण? नफा. तोच होतो आहे, प्रॉफिट होतो. बरोबर आहे, काही कन्फ्यूजची गरज नाही आहे. ठीक आहे, डायरेक्ट दिलेला आहे पण तो वेगळ्या शब्दामध्ये दिला आहे, त्याला मांडणी वेगळ्या शब्दामध्ये केली आहे. ह्या ठिकाणी डिफरन्सच्या जागेवर डायरेक्ट जर लिहिलं असतं ह्या ठिकाणी की ह्या उदाहरणामध्ये नफा एवढा आहे, तर ह्या पूर्ण वाक्याची गरजच नव्हती एवढ्यापर्यंत. ठीक आहे, मग तुम्ही विद्यार्थी कन्फ्यूज झालेच नसते. तुम्हाला कन्फ्यूज करण्यासाठी हा एक वाक्य दिलेला आहे. बरोबर आहे, त्या वाक्याचा अर्थ काय आहे? नफा आहे. बस एवढं लक्षात घ्या. आता आपल्याकडे काय दिलेलं आहे? शेकडा नफा दिलेला आहे. तर शेकडा नफा दिला असल्यामुळे आपण काय काढू शकतो ह्या ठिकाणी? कॉस्ट प्राईस काढू शकतो. अरे मित्रा, कॉस्ट प्राईसचं सूत्र काय आहे? प्रॉफिट पर्सेंट. ठीक आहे, नफा टक्क्याचं सूत्र काय आहे? नफा टक्क्याचं सूत्र आहे नफा गुणिला शंभर भागिला खरेदी किंमत. बरोबर आहे, खरेदी किंमत या ठिकाणी कॉस्ट प्राईस या ठिकाणी येणार आहे. बरोबर आहे, नफा म्हणजे काय होतं? प्रॉफिट. आता हा आपल्याकडे सूत्र आहे, या सूत्रामध्ये तो मांडून घेऊ आपण, मांडणी करून घेऊया. काय दिलेलं आहे? दोनशे चाळीस. ओके, ठीक आहे, गुणिला शंभर. ओके, मग ह्या ठिकाणी काय करू आपण? कॉस्ट प्राईस लिहिणार आहोत. प्रॉफिट पर्सेंट दिलेला आहे, यस, ट्वेंटी पर्सेंट दिलेला आहे already, twenty percent here twenty percent दिलेला आहे. बस, मग काय करू आपण? खाली काहीच नाही म्हणजे एक करून घेऊ आणि क्रॉस मल्टिप्लिकेशन करून टाकू याच्या. ओके, म्हणजे किती होईल? Twenty into C P is equals to two hundred forty into hundred. बरोबर आहे. एवढं झाल्यानंतर एक काम करणार आपण, कॉस्ट प्राईस आपल्याला काढायची आहे. कॉस्ट प्राईस का बरं काढायची आहे? जेव्हा आपण कॉस्ट प्राईस काढू तेव्हा याला ॲडिशन करून टाकू आपण नफाला. नफा जेव्हा ॲड करू आपण तर आपल्या ॲटोमॅटिकली काय निघणार आहे ह्या ठिकाणी, त्याचं आपल्याला सेलिंग प्राईस आपल्याला मिळणार आहे, राईट. त्याच्यानंतर आपण काय करू ह्या ठिकाणी दोनशे चाळीस two hundred forty into hundred. Okay, आता इथं किती आहे? वीस आहे, तर आपण वीस ठेवूया आपण ठिकाणी. ओके, शून्य शून्य आपण कट करून घेऊया. वीस एक वीस, बारा, बारा दोन्ही चोवीस, म्हणजे किती आला ह्या ठिकाणी?
एक हजार दोनशे, एक हजार दोनशे या ठिकाणी आलेलं आहे. तर एक हजार दोनशे काय या ठिकाणी कॉस्ट प्राईस आहे, खरेदीची किंमत आहे. ठीक आहे, खरेदीची किंमत आपल्याला मिळालेली आहे. तर आपल्याला काढायची आहे या ठिकाणी सेलिंग प्राईस, आपल्याला काढायची आहे या ठिकाणी विक्रीची किंमत. आणि विक्रीची किंमत म्हणजे काय होते, विक्रीची किंमत म्हणजे होते या ठिकाणी कॉस्ट प्राईस, ठीक आहे, खरेदीची किंमत अधिक नफा मतलब प्रॉफिट. प्रॉफिट किती आहे या ठिकाणी, प्रॉफिट आहे दोनशे चाळीस रुपयाचा. याची ॲडिशन करून टाकू, एक हजार, एक हजार चारशे, एक हजार चारशे चाळीस. ओके, तर एक हजार चारशे चाळीस काय आलं ह्या ठिकाणी आपलं विक्रीची किंमत आलेली आहे एक हजार चारशे चाळीस. यस, कुठं आहे ह्या ठिकाणी B, B is the right answer आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो आपला पुढचा प्रश्न ह्या ठिकाणी आहे, a dealer gets fifty six less. एक जो डीलर आहे त्याला किती रुपये कमी मिळतात, त्याला छप्पन्न रुपये ह्या ठिकाणी कमी मिळतात. ओके, एवढं कमी मिळतात. If instead of selling a chair at a gain of fifteen percent, जेव्हा तो पंधरा टक्के ह्या ठिकाणी नफ्यानं, जेव्हा तो नफ्यानं विकतो, he sells it at gain eight percent, म्हणजे तो त्याला विकायचं होतं पंधरा टक्के नफ्याने, परंतु त्यानं काय केलं आहे आठ टक्के ह्या ठिकाणी तो नफ्याने विकलं. जेव्हा तो आठ टक्के नफ्याने विकला तर तेव्हा त्याला छप्पन्न रुपये त्याला कमी मिळाले. Okay, the cost price of the chair, चेअरची आपल्याला खरेदी किंमत आपल्याला काढायची आहे. लक्षात आला का तुमच्या? काय म्हणताय प्रश्न? प्रश्नाला नीट बघा. त्याला सेल करायचं होतं, त्याला सेल करायचं होतं, काय सेल करायचं होतं त्याला? त्याला पंधरा टक्के नफ्यानं ह्या ठिकाणी प्रॉफिटमध्ये विकायचं होतं, पण त्यांनी काय केलं ह्या ठिकाणी आठ टक्के नफ्याने त्याने सेल केला. ठीक आहे, एवढं विकणे होते परंतु त्याने एवढ्या ह्या ठिकाणी विकली. आता एवढं विकणे होतं आणि एवढ्याला विकलं तर त्याचा काय झालं ह्या ठिकाणी त्याला कमी मिळाले, त्याला कमी मिळाले, त्याला लेस मिळाले. किती कमी मिळाले ह्या व्यवहारामध्ये? त्याला ह्या व्यवहारामध्ये छप्पन्न रुपये कमी मिळाले. आलं लक्षात तुम्हाला? पंधरा टक्क्यांनी विकायचं होतं प्रॉफिटमध्ये, परंतु आठ टक्के प्रॉफिटमध्ये विकलं आणि छप्पन रुपये त्याला कमी मिळाले. ओके, तर ह्या व्यवहारामध्ये असं असं झालं ते जाऊ द्या. आता आपल्याला काढायची आहे ह्या ठिकाणी खरेदी किंमत, म्हणजे कॉस्ट प्राईस काढायची आपल्याला, खरेदी किंमत काढायची आहे, खरेदी किंमत काढायची आहे. ओके, लक्षात आलं? आता प्रश्न कसा सोडवाल? काय तुमच्याकडे आयडिया आहे का? बघा, सबट्रॅक्शन एवढं आहे त्याचा, किती आहे त्याचा सबट्रॅक्शन एवढं आहे, लक्षात आलं तुमच्या? ओके, मला बघा ह्या ठिकाणी काय आहे, पंधरा टक्क्यामधून आठ टक्के कमी केले, आलं लक्षात? आता किती राहिले?
किती राहिले सांगा ना यार. ठीक आहे, किती राहिले या ठिकाणी? राहिले पाच सहा सात, सात टक्के राहिले. किती टक्के राहिले? सात. ओके, सात पर्सेंट राहिले. आलं लक्षात? आता सात पर्सेंट राहिलेलं आहे व्यवहारामध्ये. ओके, म्हणजे काय झालं आहे की सातवा भाग झाला. कितवा कितवा भाग झाला? सातवा भाग. ठीक आहे, सात पर्सेंट म्हणजे काय होईल? सात पर्सेंट म्हणजे होते seven upon hundred, seven upon hundred. Okay, त्याला कितीमध्ये विकायचं होतं? त्याला विकायचं होतं, परंतु त्याला जर कमतरता आली, त्याचा लेस किती आला? छप्पन आली ह्या व्यवहारामध्ये. म्हणजे आपला डिफरन्स किती आला? सातचा आला. ओके, सात पर्सेंटेजचा, म्हणजे ह्या ठिकाणी आपण छप्पन लिहूया. आपण ह्या ठिकाणी छप्पन लिहूया आणि इथं मांडू आपण एक्स. काय मांडू आपण? एक्स. ओके, ठीक आहे, आलं लक्षात तुमच्या? ओके, आता बघा, आता एक्स is equals to काय होईल या ठिकाणी? सात याच्यावरती आहे म्हणजे तो खाली जाणार आहे. शंभर काय देऊ आपण ह्या ठिकाणी? छप्पन गुणिला शंभर. ओके, ठीक आहे, सात एक सात, त्याच्यानंतर साती आठी छप्पन, किती आले ह्या ठिकाणी? आठशे रुपये आलेले आहेत. आठशे रुपये आले आहेत, आठशे रुपये आलेले आहेत. पण आठशे रुपये काय झाला आपला ह्या ठिकाणी? काय काढायचं आपल्याला? खरेदी किंमत. चलो बरोबर आहे, खरेदी किंमतच आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न बघा ह्या ठिकाणी. ॲन आर्टिकल is sold, एक आर्टिकल आहे, एक वस्तू आहे, त्याला विकली आहे. किती रुपयामध्ये विकली आहे? पाचशे रुपयामध्ये विकली. ठीक आहे, ही झाली विक्री किंमत. ओके, चला, हेन्स अ लॉस, त्याला काय मिळालं? लॉस मिळाला. काय मिळाला त्याला? लॉस. लॉस झाला त्याला, त्याला त्याला तोटा. ओके, तोटा झाला. Had the article sold for seven hundred, जेव्हा तो सातशे रुपयाला विकतो, जेव्हा तो सातशे रुपयाला तीच वस्तू विकतो, सेम टू सेम वस्तू विकतो, ठीक आहे, कोण विकतो? शॉपकीपर विकतो, जाऊ द्या. वुड have the gain, त्याला काय होतो? नफा होतो. आणि तो नफा कसा असतो? थ्री टाइम्स असतो. तो नफा कसा असतो ह्या वेळेस? तीन टाइमचा असतो. ओके, फॉर्मर लॉस, आधीच्या लॉसपेक्षा, फॉर्मर लॉस म्हणजे आधीच्या, आधीच्या तोट्यापेक्षा, आधीच्या तोट्यापेक्षा त्याला काय मिळालं आहे? थ्री टाइम्स, तीन वेळा त्याला काय मिळालेलं आहे? गेन मिळालेला आहे. गेन, गेन म्हणजे काय होतो या ठिकाणी? नफा. तो नफा कसा झाला? तो ह्या ठिकाणी नफा झाला ह्या ठिकाणी तिप्पट. किती पट झाला? तिप्पट झाला आहे नफा. Okay, what is the cost price? Cost price आपल्याला काढायची आहे या ठिकाणी, खरेदीची किंमत आपल्याला काढायची आहे. ओके, हा झाला आपला प्रश्न. ठीक आहे, बघा प्रश्न वाचत असताना मी ह्यातला महत्त्व महत्त्वाच्या ज्या गोष्टी असतात त्याच वाचन करतो. मला हे आर्टिकलसोबत काही घेणं देणं नाही आहे. ओके, मला हेन्स वगैरे हे बघा ह्या ठिकाणी मला पाहिजे आहे सोल्ड, किती रुपयाला विकली, विकल्यानंतर त्याला नफा झाला की तोटा झाला? तोटा झाला. ओके, मग त्याच्यानंतर काय झालं? त्याला त्यानं पुन्हा ती वस्तू विकली, विकल्यानंतर काय झालं? त्याला पुन्हा काय झाला? ह्या ठिकाणी नफा झालेला आहे. ओके, आता लक्षात घ्या ह्या ठिकाणी काय लिहायचं ना काय लिहायचं नाही. ओके, आता बघा ह्या ठिकाणी त्यानं दोन्ही वेळा सेलिंग प्राईज आहे, काय आहे त्याची? सेलिंग प्राईज आहे. ओके, पहिल्या वेळेसची सेलिंग प्राईज आहे त्याची, सेलिंग प्राईज आहे त्या ठिकाणी, अं, विक्री किंमत, विक्री किंमत ह्या ठिकाणी आहे बेटा, विक्री किंमत पहिल्यांदा विक्री किंमत किती आहे या ठिकाणी? पाचशे रुपये आहे. ओके, पाचशे रुपये झाल्यानंतर त्याला काय मिळालं ह्या ठिकाणी? लॉस झाला, म्हणजे काय झाला ह्या ठिकाणी? तोटा झाला. ओके, पहिल्या व्यवहारामध्ये. ओके, त्याच्यानंतर त्यानं पुन्हा सेलिंग प्राईस ठेवली. किती सेलिंग प्राईस ठेवली त्यांनी? त्यानं तीच वस्तू विकली. त्यानं विकली किती रुपयाला? ती ती रुपये ती विकली त्याने ह्या ठिकाणी सातशे रुपयाला विकली. किती रुपयाला? सातशे. ओके, तर ह्या ठिकाणी मी सातशे रुपये ठेवणार आहे. मग सातशे रुपये ठेवल्यानंतर त्याला काय झाला ह्या ठिकाणी? त्याला झाला प्रॉफिट, त्याला झाला ह्या ठिकाणी नफा. ओके, आणि हा जो नफा होता, हा नफा कसा होता? हा नफा होता पहिल्याच्या तोट्यापेक्षा तीन वेळा जास्त. इंटू काय करावं लागेल आपल्याला? थ्री करावं लागेल. ओके, ठीक आहे, अशा पद्धतीत झाला. म्हणजे ज्या त्याचा जो तोटा होता, ओके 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 त्याचा जो नफा होता, हा नफा कसा झाला? हा नफा कसा झाला? हा नफा झाला त्याचा पहिलेच्या तोट्यापेक्षा तीन गुणा जास्त. ओके, नफा किती झाला? नफा झाला झाला आहे, ठीक आहे, नफा झाला. आणि तो नफा कसा होता? तोट्यापेक्षा तीन टाईम जास्त होता. म्हणजे आपल्याला हा जो आहे वाक्य, हा वाक्य फार महत्त्वाचा आहे आणि ह्या एका वाक्यावरून आपला उदाहरण सुटणार आहे. ठीक आहे, आपले आपल्याला काय काढायची या ठिकाणी? कॉस्ट प्राईस काढायची आहे. तर बेटा कॉस्ट प्राईस आपल्याला काढायची आहे, खरेदी किंमत आपल्याला काढायची आहे. खरेदी किंमत काढू आपण, कसं काढू? ठीक आहे, आपल्याला माहीत नाही तर काय करू आपण? एक काम करू आपण, एक ह्या ठिकाणी एक्स रुपये लिहू. किती रुपये लिहू? एक्स रुपये. ओके, आलं एक वेळा लक्षात तुमच्या? आता काय करणार आहे आपल्याला की हा जो वाक्य ॲज it is लिहायचा आहे. ॲज it is कसं लिहू? Profit is equals to loss into three. Okay, profit म्हणजे काय होते? नफा होतो, हे तर माहितीच आहे. चला, आणि हा जो काय आहे? तोटा. ओके, चला, प्रॉफिट म्हणजे काय होते? प्रॉफिट म्हणजे होते आपली सेलिंग प्राईस जास्त आहे आणि खरेदीची किंमत आपली कमी आहे. ओके, तोटा कधी होणार आहे? तोटा होतो ह्या ठिकाणी कॉस्ट प्राईस जरा जास्त आहे आणि खरेदीची किंमत आपली जास्त आहे, सॉरी खरेदीची किंमत आपली कमी जास्त आहे आणि विक्रीची किंमत आपली जास्त आहे. ओके, म्हणजे selling price minus cost price minus selling price. Okay, असं असेल तर नफा, असं असेल तर तोटा. ओके, आता आपल्याला माहीत आहे कॉस्ट प्राईस किती ठेवली आपण? एक्स रुपये ठेवली आहे. किती रुपये ठेवली? एक्स रुपये. ओके, आणि इंटू करून घेऊ आपण थ्री. ओके, ठीक आहे. तर पहिल्या व्यवहारामध्ये पहिल्या व्यवहारामध्ये किती आहे? जेव्हा आपलं प्रॉफिट होतो प्रॉफिट होतो प्रॉफिट होतो प्रॉफिट होतो तर किती आहे? सातशे रुपये आहे. ठीक आहे, प्रॉफिट आहे तर सातशे रुपये, ह्या ठिकाणी सातशे रुपये राहील. आणि तोटा आहे किती? पाचशे रुपये. तर पाचशे रुपये तोटामध्ये आहे, हा पूर्ण झाला तोटा. C P minus S P म्हणजे होते तोटा. ठीक आहे, तर तोटाच्या व्यवहारामध्ये त्याच्या किती आहे? पाचशे रुपये आहे. ओके, ह्या ठिकाणी पाचशे रुपये ठेवावं लागेल आपल्याला. ओके, त्याच्यानंतर गुणीला तीन करू आपण. आलं लक्षात तुमच्या? आलं की नाही आलं? बघा जसाच्या तसा, बघा हा वाक्य जसं तसं लिहिलं आहे. प्रॉफिट म्हणजे काय होतो हे आहे, लॉस म्हणजे काय होते तर हे आहे. ठीक आहे, ह्या लॉसचा अर्थ असा होतो. ठीक, आता एक काम करू आपण, तीन जे आहेत हे तीन एक्ससाठी पण आहे आणि पाचशेसाठी पण आहेत, म्हणजे काय होईल ह्या ठिकाणी तीन एक्स मायनस पाच तरी पंधराशे होतील या ठिकाणी. ओके, तर आता एक काम करणार आपण ह्या ठिकाणी जे एक्स एक्स आहेत ते जवळजवळ आणू आपण, three x plus x. Okay, ठीक आहे, आता सातशे या ठिकाणी प्लस करू आपण एक हजार पाचशे. का बरं? साईड चेंज साईन चेंज, म्हणजे हा निगेटिव्ह आहे तर पॉझिटिव्ह होईल, हा निगेटिव्ह आहे तर पॉझिटिव्ह होणार आहे. ओके, आता पुढे घेऊ घेऊ आपण ह्या ठिकाणी. चला इकडे घेतो मी. तर सात पाच बारा म्हणजे किती आले ह्या ठिकाणी? बावीसशे. ठीक आहे, ह्या दोघांची ॲडिशन किती आले? सात पाच बारा म्हणजे बावीसशे is equal to four x. तीन एक्स अधिक एक एक्स किती झाला? फोर एक्स झाला. ओके, आता ह्या ठिकाणी एक्स आपण काढून घेऊया, म्हणजे बावीसशे छेद चार. ठीक आहे, भागीला चार करू आपण, तर चार एक चार, चारा पंचे वीस. ओके, आणि चार पंचे वीस आणि शून्य, म्हणजे आपल्याला किती मिळालेलं आहे? पाचशे पन्नास. पाचशे पन्नास काय आहे आपला एक्स, आणि एक्स म्हणजे काय आहे? कॉस्ट प्राईस आहे. ठीक आहे, आपली काय आहे? खरेदीची किंमत आहे एक्स म्हणजे. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या पद्धतीनं आपण जर सोडवलं तर आपलं उत्तर नक्की निघणार आहे. पाचशे पन्नास आहे का या ठिकाणी? हो, पाचशे पन्नास कुठं आहे आपलं? बीमध्ये उत्तर आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजची क्लास आपण ह्या ठिकाणी इथंच बंद करत आहोत आणि इथंच थांबवत आहोत आणि पुढच्या तासिकेला नक्की भेटू. तोपर्यंत good bye and take care आणि अभ्यास आपलं निरंतर सुरू ठेवा.